नमस्कार, आज आपण देवदर्शन किचनमध्ये मोदक सारणाचे प्रकार पाहूया. अशा पद्धतीचे हे मोदकसाठी लागणारे सारण आपण बनवून ठेवले का घाई गडबडीच्या वेळेस मोदक अगदी झटपट आपल्याला बनवता येतात. तर पहिला प्रकार बनवण्यासाठी या ठिकाणी नारळ घेतलं, नारळ फोडून घेतलेला आहे. त्यानंतर नारळाच्या आतलं खोबरं काढायचं आहे आणि खोबऱ्याला असलेला जो ब्राऊन भाग असतो तो पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचा आहे पील रिमूव्हरने, म्हणजे ज्याने आपण बटाटे सोलतो ना त्याने हा काळा भाग छान असा निघत असतो. त्यानंतर बारीक बारीक असे काप करायचे आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला हे फिरून घेतलेलं आहे ह्या प्रकारे. अशा पद्धतीने संपूर्ण एका नारळाचा हा खीस तयार झालेला आहे. तुम्हाला जर का नारळ खवणं हे सोपं वाटत असेल तर तुम्ही विडीवरती नारळ खवून सुद्धा घेऊ शकतात. आता एवढा हा एका नारळाचा खीस तयार झालेला आहे. मग आता पुढच्या कृतीकडे वळूया. गॅसवरती कढई ठेवली, गॅस चालू केलेला आहे आणि कढईमध्ये फक्त पोहे खाण्याचा एक चमचा आपल्याला तूप टाकायचं आहे. हे सारण बनवण्यासाठी जास्त तुपाचीही आवश्यकता नाही, तूप वितळू द्यायचं आहे. आता तूप वितळल्यानंतर अर्धा चमचा खसखस टाकलेली आहे. खसखसची चव सारणामध्ये अप्रतिम लागते. अगदी थोडीशी खसखस ही परतून घेतली का हा जो खीस आहे ओल्या नारळाचा तो घरातील कोणत्याही वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचा आहे. तर ह्या वाटीने असा गच्च भरून घेतलेला आहे हा खीस, तो टाकून परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे. तर कमी ते मीडियम गॅसवरती 1 ते 1.5 मिनिटापर्यंत हा जो खीस आहे आपल्याला परतून घ्यायचा आहे. खीस परतून घेतल्यानंतर ज्या वाटीने आपण खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे ओल्या नारळाचा, त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळसुद्धा खिसूनच घ्यायचा आहे. गूळसुद्धा परतून घ्यायचा आहे. गूळ परतत असतानाच गुळाला पाणी सुटते, म्हणून साधारण 3 ते 4 मिनिटापर्यंत जोपर्यंत असे ड्राय सारण होत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतत घ्यायचं आहे ह्या प्रकारे. आता छान असे ड्राय सारण झालेलं आहे. असं ड्राय झालं का गॅस बंद करायचा आहे आणि पाव चमच वेलची पूड टाकायची आहे. आपल्या चवीनुसार वेलची पावडर यामध्ये वापरू शकतात. मिक्स करून घेते सारण. यामध्ये तुम्हाला जर का हवं वाटल्यास तुम्ही बारीक चिरून ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता किंवा ड्रायफ्रूट नाही घातलं जसं आपण हे सारण केलेलं आहे ह्या पद्धतीने सुद्धा करू शकतात. सारण हे अगदी झटपट तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने हवाबंद डब्यामध्ये भरून आपण फ्रीजमध्ये हे आठवडाभरासाठी साठवून ठेवू शकतात. आता सारणाचा दुसरा प्रकार पाहूया.
सारणाचा दुसरा प्रकार बनवण्यासाठी.
गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये फक्त पोहे खाण्याचा 1 चमचा आपल्याला तूप टाकायचं आहे. गॅस चालू करायचा आहे.
त्यानंतर मी या ठिकाणी 1 वाटी भरून रवा घेतलेला आहे. एकदम फाईन असा बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. जो 0 नंबरचा रवा येतो ना तोच रवा असा सतत परतवायचा आहे. कमी ते मीडियम गॅसवरती साधारण 8 ते 9 मिनिटांपर्यंत हा रवा भाजून घेतलेला आहे. असा हलका बदामी रंग आल्यानंतर रवा हा बाउलमध्ये काढून घेतला. त्यानंतर त्याच कढईमध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतलेला होता ना त्याच वाटीने 1 वाटी पाणी टाकलं आणि तेवढाच गूळ घ्यायचा आहे. थोडासा त्यापेक्षा कमी घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या चवीनुसार थोडं कमी अधिकही करू शकतात, पण एवढा गूळ अगदी परफेक्ट चवीचा ठरतो. त्यानंतर हा जो गूळ आहे आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. तर ह्या गुळाचा आपल्याला असा एकतारी वगैरे पाक करायचा नाही, तर असा चिकटसरपणा येईल तोपर्यंत हे पाणी उकळून घ्यायचं आहे. आता असा चिकटसरपणा आलेला आहे या पाण्याला, तर मी आता गॅस बंद करते. यापेक्षा जास्त घट्टसर हा पाक आपल्याला होऊ द्यायचा नाही. गॅस बंद केल्यानंतर गुळामध्ये काही प्रमाणामध्ये कचरा तर असतो, म्हणून अशी चाळण घ्यायची आहे आणि त्या चाळणीमध्ये हे जे गुळाचं पाणी आहे ते पाणी रव्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकताना मात्र हे गुळाचं गरमच टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता जो काही कचरा होता तो ह्या पद्धतीने अडकलेला आहे. आता हे गुळाचं पाणी ह्या रव्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊ. तर आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 5 ते 6 तासासाठी हा रवा आपल्याला अशाच पद्धतीने मुरत ठेवायचा आहे. पूर्ण रात्रभर मी असाच राहू दिलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आता तुम्हाला मी दाखवत आहे. रवा मस्त असा हा मुरलेला आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण पाणी हे शोषलं गेलेलं आहे. तर आता हा रवा हे सारण आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये पोहे खाण्याचा साधारण 1 चमचा खसखस आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी कमी होती. आपण रवा भाजताना सुद्धा गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवलेली होती. कमी फ्लेमवरतीच 8 ते 9 मिनिटं रवा सुद्धा भाजून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने खसखस सुद्धा भाजून घ्यायची आहे. भाजलेली खसखस काढून घेतलेली आहे. त्यानंतर खोबरं भाजून घ्यायचं. गॅस कमी ठेवला का अगदी खरपूस हे साहित्य भाजलं जातं. साधारण 1.5 ते 2 मिनिटं पर्यंत हा खोबऱ्याचा खीस सुद्धा आपण भाजून घेतलेला आहे. जास्त आपल्याला हा तांबूस करायचा नाही, तर असा हलका थोडासा बदामी रंग आला याला का काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या वाटीमध्ये मी काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे. त्यामध्ये थोडे बदाम, थोडे काजूचे काप आणि थोड्याशा चारोळ्या असं हे भाजून घेऊ साधारण अर्ध्या मिनिटापर्यंत. सर्व साहित्य आपण अगदी कमी गॅसवरतीच भाजून घेतलेलं आहे. अर्ध्या मिनिटं भाजून घेतल्यानंतर ड्रायफ्रूटसुद्धा काढून घ्यायचे आहे.
ह्या पद्धतीने जास्त हे आपल्याला जाळायचं सुद्धा नाही. त्यानंतर ह्या रव्याच्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. तर ही भाजून घेतलेली खसखस टाकायची आहे. त्यानंतर हे ड्रायफ्रूट आपण भाजून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता. त्यानंतर ही थोडीशी वेलची पूड घालायची आहे. थोडीशी यामध्ये साखर टाकून बारीक करून घेतली. त्यानंतर हे भाजलेलं खोबरं, खसखस, वेलची पूड, ड्रायफ्रूट आणि भाजलेलं खोबरं एवढं आपल्याला साहित्य यामध्ये टाकायचं आहे आणि हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे असं हाताने मिक्स केलं ना चमच्यापेक्षा तर व्यवस्थित असं मस्त हे मिक्स होतं.
तुम्ही पाहू शकतात एकदम मोकळं मोकळं खुसखुशीत असं हे आपलं सारण झालेलं आहे. तर यापासून आपण लाडूही वळून घेऊ शकतात किंवा करंजाही करू शकतात किंवा मोदकही करू शकतात. असं हे मस्त महिनाभरासाठी जरी ठेवलं आपण तरीसुद्धा हे टिकते. आता लवकरच गणपती बाप्पासुद्धा येणार आहे, तर अशा पद्धतीचं मिश्रण हे करून ठेवा फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये आणि जेव्हाही मोदक करायचे आहे तेव्हा आपण करू शकतात.
पाहूया. तर नारळ घेतलेला आहे, नारळ फोडून घेतलेला आहे. नारळ फोडून घेतल्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये अशा पद्धतीचं स्टँड ठेवून घ्यायचं आणि 1 ते 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. गॅससुद्धा चालू केलेला आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाणी तापत आहे तोपर्यंत वरतून एखादी कशी छोटी चाळण असेल तुमच्याकडे तर चाळणी घ्या किंवा अशा पद्धतीची प्लेट जरी घेतली तरी चालतं. पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि ह्या ज्या नारळ फोडलेला आहे आपण हा नारळ ठेवायचा आहे. झाकण ठेवून साधारण 7 ते 8 मिनिटांसाठी राहू दिलेला आहे. गॅस अगदी कमी होता, त्यानंतर गॅस बंद करून घेतलेला आहे. फोडलेला नारळ कढईच्या आतून काढून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. पूर्ण गार झाल्यानंतरच सुरी घ्यायची आहे आणि सुरीच्या साह्याने अशा पद्धतीने ह्या करवंटीच्या आतमध्ये सुरीचं टोक टाकायचं आहे आणि असं थोडंसं हे फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी किती लगेचच पूर्ण खोबऱ्याची वाटी ही करवंटीच्या आतमधून बाहेर आलेली आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या करवंटीच्या आतील सुद्धा खोबऱ्याची वाटी ही काढून घेऊ. थोडी सुद्धा ही करवंटीला चिटकत नाही आणि अगदी सहज निघते. आता हा मागचा भाग आपल्याला काढायचा आहे, म्हणजे अगदी डेसिकेटेड मार्केटमध्ये मिळते ना तशा पद्धतीचं गरी हे बनेल. त्यासाठी पिलर घ्यायचं आहे आणि पिलरने जो ब्राऊन भाग आहे खोबऱ्याच्या वाटीचा तो काढून घ्यायचा आहे. तर हा भाग निघालेला ब्राऊन भाग सुद्धा आपल्याला वाया जाऊ द्यायचा नाही, तर चटणीसाठी किंवा मसाले भाजीसाठी वापर करू शकतात. अगदी सहज निघतो, तुम्ही पाहू शकतात. त्यानंतर ह्या वाट्या धुवून घ्यायच्या आणि अशा पांढऱ्या शुभ्र स्वच्छ मस्त होत असतात.
आता या पांढऱ्या शुभ्र खोबऱ्याच्या वाटींचे खीस करण्याचे मी 3 प्रकार तुम्हाला दाखवते. पहिला प्रकार जो आहे तो खिसणी. घरात असलेली खिसणी सुद्धा घेऊ शकतात. खिसणीने अशा पद्धतीचा थोडासा जाडसर हा खिस होतो. त्यानंतर जर का खिसणीचा वापर करायचा नसेल तर सुरी घ्यायची आणि सुरीने असे बारीक बारीक काप हे करून घ्यायचे आहे या प्रकारे. किंवा तुम्हाला सुरीनेही व्यवस्थित जमत नसेल किंवा सुरीने अशा पद्धतीने चिरायचं नसेल तर खिसणी घ्यायची, जे आपण चिप्स वगैरे बनवतो त्या खिसणीने. आणि खिसणीने अशा पद्धतीने ही जी वाटी आहे खोबऱ्याची ती खिसून घ्यायची आहे. अगदी भराभर अगदी बारीक बारीक काप हे निघत असतात. आता संपूर्ण हे स्लाइड अशा पद्धतीचे बारीक बारीक काप आपण करून घेतलेले आहे. एवढे हे झालेले आहे एका नारळापासून. तुम्ही पाहू शकता किती बारीक आहे. असे बारीक असले का मिक्सरच्या भांड्यामध्ये छान हे बारीक होतात. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी लहानच भांडं घेते. मिक्सरमध्ये थोडे थोडे टाकायचे आहे आणि मिक्सरला हे फिरून घ्यायचं आहे. अगदी काही सेकंदमध्येच मस्त असं हे बारीक डेसिकेटेड कोकोनट होत असते. असं थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे एखादी जर का आपल्याला थोडंसं वाटत असेल का जाड आहे, पुन्हा काही सेकंदसाठी मिक्सर चालू करायचं आणि तुम्ही पाहू शकतात आता हा जो डेसिकेटेड कोकोनट आहे असा छान एकसारखा झालेला आहे. यामध्ये जाडसर नाही, जसं मार्केटमधून आपण विकत आणतो ना तशा पद्धतीचा हा बारीक झालेला आहे. असा व्यवस्थित झाला का मग काढून घ्यायचा आहे ताटामध्ये आणि त्याच भांड्यामध्ये बाकीचेही काप टाकायचे आहे. आणि आधी आपण जसं बारीक करून घेतलं त्याच पद्धतीने सगळं हे बारीक करून घ्यायचं आहे खोबरं. दुसरं भांडंसुद्धा असंच करून घेतलेलं आहे. आता सगळा खोबऱ्याचा खीस बारीक करून घेतल्यानंतर मी कढईमध्ये टाकला. आता ही जी कढई आहे गॅसवरती आपल्याला ठेवायची आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आणि कमी ते मीडियम गॅसवरती अशा पद्धतीने परतत घ्यायचं आहे. मार्केटमध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट घ्यायला गेलो तर खूप महाग मिळतो. नारळाच्या तुलनेने पकडलं तर जरी 3-4 पटीने महाग असतो. आपण एका नारळापासून भरपूर सारा असा हा डेसिकेटेड कोकोनट अगदी मार्केटमध्ये मिळतो तसाच किंवा त्यापेक्षाही फ्रेश अगदी ताजा घरच्या घरी बनवू शकतो अशा या पद्धतीने. बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. फक्त अशा पद्धतीने खीस केल्यानंतर कढईमध्ये परतत राहायचं आहे, फक्त करपू द्यायचं नाही. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवली का जळत नाही, फक्त कंटिन्यू आपल्याला अशा पद्धतीने हा परतत राहायचा आहे. साधारण 4 ते 5 मिनिटांमध्येच मस्त छान असा हा कोरडा होतो. तुम्ही पाहू शकतात पांढरा शुभ्रही दिसत आहे, कुठेही जळालेला नाही वगैरे काही नाही आणि मस्त छान असा मोकळा मोकळा असा हा दिसत आहे.
अजिबात ओलसर नाही. त्यानंतर मग गॅस बंद करायचा आहे आणि मग काढून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. तुम्ही पाहू शकता, जसं आपण मार्केटमधून डेसिकेटेड कोकोनट म्हणजे रेडीमेड खोबऱ्याचा खीस विकत आणतो तशाच पद्धतीचा घरी झालेला आहे ना, एकदम पांढरा शुभ्र आणि दिसायलाही तसाच. फक्त एका नारळामध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती हा खोबऱ्याचा खीस झालेला आहे. अगदी मार्केटसारखाच डेसिकेटेड कोकोनट आपण घरी बनवला.
हा खोबऱ्याचा खीस महिनाभर टिकतो. यापासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवून घेऊ शकतात. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगा आणि आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.